नमस्कार आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत चला वळूया तर एका नवीन बातमीकडे आजची बातमी नौपाडा ठाणे येथील रहिवासी असलेले उदय दत्तात्रय कानेटकर व एकोणसाठ वर्ष हे आपल्या बिझनेसच्या कामानिमित्ताने धुळ्यात आले होते नऊ ऑगस्ट रोजी धुळे येथील हॉटेल टी एम रेजन्सी येथे थांबले होते उदय कानिटकर हे हॉटेलमधील एकशे तीन रूम नंबरमध्ये मुक्कामाला होते आपले काम संपवून ते पुन्हा आपल्या रूममध्ये आले व त्यानंतर ते बाहेर आलेच नाही बराच वेळ होऊनही त्यांनी आपल्या रूमचा दरवाजा उघडला नाही म्हणून हॉटेलमधील कर्मचाऱ्यांनी आवाज दिला मात्र त्यांनी कुठलाही प्रतिसाद न दिल्यामुळे हॉटेल मालकाने तात्काळ पोलिसांशी संपर्क साधून सदर रूमचा दरवाजा उघडला त्यावेळेस उदय कानिटकर हे मृत अवस्थेत आढळून आले प्रथमदर्शी उदय कानिटकर यांचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याचे पोलिसांचे म्हणणे आहे परंतु उदय कानिटकर यांचा मृत्यू नेमका कसा झाला याचा तपास पोलीस करीत असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा धन्यवाद